Akole तालुक्यातील भंडारदरा पाणलोट परिसरासह मुळा पट्ट्यात काही दिवसांपासून पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळं भात लागवडीच्या कामांना आता वेग आला आहे. मुळा पट्ट्यातील खडकी, लव्हाळी, अंबित, विहीर, सिसवद, शिरपुंजे, पाचनई, कोथळे, वांजुळशेत, मवेशी, माणिकोजर, शेलद, सावरकुटे, बलठण यांसह अन्य गावांमध्ये भात लावणीच्या कामांची लगबग सुरू झाली आहे. आधुनिक युगात ट्रॅक्टरशिवाय बैलजोडीच्या सहाय्यानं चिखल करून भात लागवड मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. तसेच पारंपरिक पद्धतीने गाणी म्हणत महिला शेतकरी दिसून येत आहेत. इंद्रायणी, पूनम, दप्तरी, वायसार, कावेरी, अंकुर, सोनम, कोळपी, काळभात, मधुमती यांसारख्या भातांच्या प्रजातींची लागवड या परिसरात केली जाते. पावसापासून बचाव करण्यासाठी शेतकरी डोक्यावर इरणे, कागद तसेच घोंगडी घेऊन लावणी करण्यात व्यस्त झाले आहेत. जवळपास 3 ते 4 आठवडेभर ही भात लावणीची कामं चालणार आहेत.